Hi hello welcome back to my new recipe. आणि आता झालेली संध्याकाळची वेळ, तर संध्याकाळचा असा सोपा आणि साधा मस्त मेनू बनवते मी आज. तर आज आपण बनवणार आहोत कढी, दह्याची कढी बनवणार आहे, त्यासोबत भात असणार आहे आणि सकाळची चपाती आहे ऑलरेडी, म्हणून चपाती नाही बनवणार मी आता. आणि बनवत आहे मी आता भजे. तर मी इथं मस्त कांदा कट करून घेतला आहे, मस्त बारीक स्लाइस केले आहे, कोथिंबीर धुवून मस्त निसून ठेवली आहे. आणि मी मिरची घेतले चार पाच आणि लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. लसूणच्या पाकळ्या मस्तपैकी बारीक करून घ्यायच्यात आणि मिरची पण मस्त बारीक कट करून घ्यायची आहे. मस्तपैकी सगळं रेडी असलं का म्हणजे पटापट गोष्टी होतात. आणि मी तांदूळ पण निवडून ठेवलेला आहे ऑलरेडी. आणि आता आपण भज्याचं पीठ भिजवून ठेवणार आहे, म्हणजे त्याला थोडा वेळ टाईम दिला का भिजण्यासाठी तो त्याचं त्याचं व्यवस्थित मस्त फुलतात भजे. तर मी आता भज्याचं भिजून घेते. बघा इथे मी कांदा टाकलाय, दोन चमचे मी बेसन पीठ घेतले मोठा दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये मस्त ओवा टाकलाय, मीठ टाकलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे मी आता. आणि मस्तपैकी याला पाण्यामध्ये थोडं मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ पण नाही करायचं आहे, नाहीतर भजे खाली टाकताबरोबर तेलाला चिटकतात. आणि मस्त याला मिक्स करून मी रेस्ट करायला ठेवणार आहे. आणि चला आता बाकीचं उरकून घेते मी. तोपर्यंत मी घेतले दही, वाटीमध्ये दही घेतले. दह्यामध्ये मी आता हे टाकते, बेसन पीठ टाकले, हळद आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. हे मस्त मिक्स करून घेणार आहे. तर आता लगेच मी कढीला फोडणी देते. गॅस पेटवला, त्याच्यावर कढई ठेवली आणि मी तुपाची फोडणी देते. दरवेळेस मी कढी बनवताना तुपाची फोडणी देते, तुम्ही पण देऊन बघा, खूप मस्त टेस्टी लागते. आणि मी इथं लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची सगळं टाकलेलं आहे. मस्त त्याची फोडणी झालेली आहे. आता मी ते जे मिक्स केलेलं मिश्रण आहे ते टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी याला उकळू देणार आहे. इकडे उकळूपर्यंत भात इकडे ठेवलेला आहे मी, वेळ वाचतो आपला. कढी उकळून झालेली, भज्याचं पण मस्त भिजून झालेलं आहे. तर मी आता कढी खाली उतरून ठेवणार आणि मी इथं दुसरीकडे ठेवली, त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल मस्तपैकी गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅस स्लो करायचा. आणि याच्यामध्ये मी थोडंसं कडकडीत तेल टाकते भजे करण्याच्या अगोदर, मस्त भजे होतात आणि सुटतात पण पटापट. तर तेल गरम झाले, मस्तपैकी भजे टाकलेत मी आणि एकदम मस्त खुसखुशीत भजे झालेले आहेत. खूप मस्त भजे झालेले आहेत. आणि मी आता लगेच जेवण करायला बसणार आहे. मस्त गरमागरम भजे, कढी आणि भात. तर तुम्ही पण बनवून बघा कढी भजे कुणाकुणाला आवडतात, तुम्ही कशासोबत खाता. टी व्ही बघत बघत इथं मस्त मी आनंद घेते. बाय.